नमस्कार. निरूपा, पंकज, देविका हॉलमध्ये बोलत असतात आणि तिकडून सत्या येतो आणि मीरा ही किचनमध्ये काम करत असते. आता सत्या आल्याबरोबर लगेच देविका, पंकज, निरूपा हसायला लागतात आणि म्हणतात, खुनी आला खुनी. पंकज म्हणतो, हा तर खुनीच आहे, खुनी आला खुनी, खुनी आला रे, असे सारखे नुसते बोलत असतात. आता मात्र मीराला राग येतो. मीरा पुढे येते आणि पंकजला म्हणते, असं काही बोलायचं नाही आहे माझ्या नवऱ्याला, माझा नवरा खुनी नाही आहे. पंकज म्हणतो, गप्पा बस, तुझा नवरा खुनीच आहे. आता मात्र मीराच्या डोक्यात जात होतो आणि मीरा त्याच्या थोबाडीत वाजवते. आता निरूपा, देविका या बघतच राहतात. निरूपा म्हणते, ए पनवती, काय केलंस तू, तू माझ्या मुलावर हात उचललास. देविका म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावर हात उचलायची. तेव्हा मीरा म्हणते, आता हात उचललाय, नंतर काय करेन सांगू शकत नाही. माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचं नाही आणि त्याला काहीही बोलायचं नाही, नाहीतर मी काय करेन हे सांगू शकत नाही. आणि शेवटचं सांगते, माझा नवरा खुनी नाही आहे, त्याला खुनी वगैरे बोलायचं नाही. आणि मीरा तिथून निघून जाते.
तेव्हा
सत्या मीराकडे येतो आणि म्हणतो, धूमकेतू का बाप रे, तू पंकजच्या थोबाडीत वाजवलीस. मीरा म्हणते, हो, मी तुमच्यासाठी काहीही करेन, मी माझ्या नवऱ्याचा अपमान सहन करणार नाही. तेव्हा सत्या म्हणतो, वा भारीच आहेस तू. इकडे देविका पंकजला म्हणते, त्या मीराची एवढी हिंमत, तिने तुझ्यावर हात उचलला, सोडणार नाही मी तिला, मी तिला तिची जागा नक्की दाखवणार. आता तेवढ्या सुधाकर गायकवाड येतात. निरूपा म्हणते, या या, तुमच्या सुनेचे प्रताप ऐका, तिने पंकजचं थोबाड फोडला, पंकजवर हात उचलला आणि तिची एवढी हिंमत, मी ना तिला सोडणार नाही आहे. सुधाकर गायकवाड म्हणतात, पण झालं काय? मीरा कधीही कुणाच्या वाटेला सहजासहजी जात नाही, पंकजचीच काहीतरी चूक असणार, पंकजने काहीतरी केलं असणार. निरूपा म्हणते, हो, तुम्हाला ना पंकजपेक्षा त्या बाहेरच्या मुलीवर तुमचा जास्त विश्वास आहे, तुम्हाला स्वतःच्या मुलाबद्दल काहीच वाटत नाही. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, पण त्याने केलंय तरी काय? निरूपा म्हणते, कुठे काय, त्या पनवतीला खुनी म्हणाला. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, बरोबरच आहे, तू तिच्या नवऱ्याला तो खुनी म्हणाला, सत्या खुनी नाही आहे, ती बरोबर सांगते की सत्यजित खुनी नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही ती त्याला खुनी खुनी म्हणून का बोलता? मग तिला राग येणारच ना. तिने तर एक मारलं, मी तर चार पाच लगावले असत्या कानाखाली. तेव्हा निरूपाला मोठा धक्काच बसतो. निरूपा बोलते, काय बोलताय काय तुम्ही, तुमच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, असं म्हणून निरूपा रागाने तिथून निघून जाते. तर इकडे देविका पंकज बोलत असतात. देविका पंकजला म्हणते, बेबी मला थोडीफार पैसे दे ना, मला ना पार्लरचं सामान आणायचं आहे. आता पंकजची हवाच निघते. तो म्हणतो, किती हवे आहेत? तेव्हा देविका म्हणते, वीस हजार दे ना. आता पंकज म्हणतो, काय वीस, एवढे एवढे रुपये मी कुठनं आणू, एवढे पैसे नाही आहेत गं माझ्याकडे, आता माझा पगार झाला नाही. तेव्हा देविका म्हणते, तू प्रत्येक वेळी असाच बोलतोस, माझा पगार झाला नाही, पगार झाला नाही, नक्की तू कामाला जातोस की नाही? प्रत्येक महिन्याला तुझा पगार वेळेवर कसा होत नाही? मी येऊ का भेटायला तुझ्या सराला, बॉसला? तू मॅनेजर आहेस ना, मग मॅनेजरचा पेमेंट तर वेळेवर झालाच पाहिजे. तेव्हा आता मात्र पंकज घाबरतो आणि म्हणतो, नको नको, तू नको येऊस, मी बोलतो, बघतो, जर पेमेंट झाला तर मी तुला देतो, पण तू बाहेरून जर व्यवस्था झाली तर बघ, नाहीतर मी देतो. आता पंकज म्हणतो, बापरे, कुठून देऊ मी हिला वीस हजार, एवढे पैसे तर माझ्याकडे नाही आहे आणि हिला कळलं मी कामाला जात नाही तर ही काय करेल. आता मात्र पंकज खूपच घाबरलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.